जगद्गुरु दयानंद पुरी स्वामींच्या हस्ते कर्तृत्ववान महिलांचा सोळा मार्चला दारव्हात होणार सत्कार. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून राज्यातील कोष्टी समाजातील कर्तृत्ववान महिलांचा सन्मान रविवार दिनांक सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता दारव्हा येथील निधिमंगल कार्यालयात आयोजित करण्यात आलाय. विशेष म्हणजे जगद्गुरू श्री श्री दयानंद पुरी स्वामीजी यांच्या प्रमुख उपस्थितीत हा भव्य सोहळा होतोय. सोहळ्याच्या निमित्तानं अलीकडेच परिषदेचे प्रदेशाध्यक्ष सतीश दाभाडे यांनी दारव्हा येथे मेळावा संदर्भात आढावा घेतला. मेळाव्याच्या संदर्भाने सुरू असलेल्या तयारीबाबत समाधान व्यक्त केलं. या सोहळ्यामध्ये समाजातील कर्तृत्ववान महिलांचा स्वामीजींच्या हस्ते गौरव करण्यात येणार आहे. यावेळी कोष्टी परिषदेचे अध्यक्ष अरुण वरोडे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या सोहळ्याच्या निमित्तानं विविध समित्यांचं गठन करण्यात आलंय. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विदर्भातील कोष्टी समाज बांधव व भगिनींकडून परिषदेला सहकार्य मिळत आहे. मेळाव्यापूर्वी सोहळ्याच्या ठिकाणी घेण्यात आलेल्या आढाव्याच्या वेळी समाजसेवक तथा परिषदेचे राष्ट्रीय महासचिव नारायणराव वड्डे, शोभा वड्डे, विदर्भ कार्याध्यक्ष विलास गोरख, विदर्भ संघटक नरेंद्र माहुरे, विदर्भ उपाध्यक्ष विलास भड, विभागीय पदाधिकारी किशोर सरोदे, नागपूर कोष्टी परिषदेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र जुमळे, परिषदेच्या महिला प्रतिनिधी सुनीता आलोने, कृष्णराव पिंगे, स्वानंद देशकर, हर्षल अलोने आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी कोष्टी परिषदेचे यवतमाळ जिल्हाध्यक्ष सुधीर अलोने यांनी सोहळ्याच्या निमित्तानं करण्यात येत असलेल्या नियोजनाची माहिती दिली.